महाविकास आघाडीची बैठक आता होते आणि यामध्ये आता नेमकी काय घोषणा केली जाते ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान राणे आणि राऊतांमध्ये चांगली जुंपलेली आहे. घराणेशाहीवरुन राऊत आणि राणेंमध्ये शाब्दिक चकमक झाली. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून महाराष्ट्रात भाजप वाढली असा टोला संजय राऊतांनी लगावला. त्यावर नितेश राणे यांनी राऊतांवर शेलक्या शब्दात टीका केली आहे.
बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना बाळासाहेब ठाकरे नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा. आता गोष्ट आली घराणेशाहीची, मग जय शहा आपल्या घराण्याचे नाही आहेत का? जय शहा आपले चिरंजीव आहेत, ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे, म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी काय 100 सेंचुऱ्या मारल्या का क्रिकेटमध्ये? त्यांनी काय 5000 बळी घेतले का? काय त्यांनी विराट कोहली सेहवागपेक्षा जास्त सिक्सर मारले का?
पण स्वतःचा परिवार असताना दुसऱ्यांच्या परिवाराला स्वतःचा परिवार बोलणं हे पण चुकीचं आहे. असे असंख्य उदाहरणं संजय राजाराम राऊतचे आहेत. आता स्वतःचा राऊत कुटुंब असताना पाटकराचं कुटुंब माझंच कुटुंब असं का म्हणावं? हाही प्रश्नाचं उत्तर संजय राजाराम राऊतनी द्यावं.